नमस्कार. आता आजीला सगळं राजाराम काका येऊन सांगतात, मी ऑफिसमध्ये गेलो होतो तर ही रागिणी पैसे बघून तिची डोळेच फिरले आणि ती पैसे घेऊन पळून जात होती ऑफिसमधून. तिने ऑफिसमधली एवढी रक्कम चोरली आहे. तर आता ते बघून आजीला मोठा धक्काच बसतो. आजी म्हणते, काय म्हणजे ही रागिणी बदलली नाहीये, ती सगळं नाटक करत होती. तेव्हा राजाराम काका म्हणतात, हो, आणि ही बाई कधी बदलूच शकत नाही, कारण ही बाई मुळात त्या बदलण्याच्या लायकीची नाहीये. आकाशने हिच्यावर का विश्वास ठेवला तेच मला कळत नाहीये, असं राजाराम काका बोलतात. तर आता तिथे भूमीसुद्धा येते आणि आजी भूमीला म्हणते, बघितलंस ना रागिणी कशी वागली? तेव्हा भूमी म्हणते, हो, मला सुद्धा आता त्यांचा खूपच राग आला आहे, असं वाटतंय त्यांच्या जाऊन सटासट कानाखाली वाजवाव्या. आजी म्हणते, मी जाऊन वाजवेन, मी जाऊन तुझं स्वप्न पूर्ण करेन. आणि आजी येते आणि रागिणीच्या सटासट कानाखाली वाजवते आणि तिला धक्के मारत हाताला धरून घराबाहेर फरफटत काढत असते. तेव्हा रागिणी म्हणते, आता काय झालं, आता मी काय केलं? तेव्हा आजी म्हणते, काय केलं? अगं ऑफिसमध्ये चोरी केलीस, एवढी मोठी रक्कम घेऊन तू पळून जात होतीस आणि तुला यांनी पकडलं. राजाराम भाऊंनी तुला पकडलं नसतं तर आम्हाला तुझा खरा चेहरा समजलाच नसता. भूमी म्हणते, म्हणजे तुम्ही कधी बदलल्याच नव्हतात आणि बदलणार देखील नाही. मला माहीत होतं की तुम्ही कशा आहात, पण या आकाशचा विश्वास होता भरपूर तुमच्यावर की तुम्ही बदलले आहात, तुम्हाला खूप त्रास होतोय म्हणूनच त्यांनी तुम्हाला इथे घरात आणलं. मी तेव्हाच बोलली होती, आकाश या बाईला घरात घेऊ नकोस, तू खूप मोठी चूक करतोयस. पण आकाश ऐकला नाही. शेवटी काय झालं? शेवटी जे व्हायचं आहे तेच झालं आणि तुम्ही रंगेहात पकडल्या गेलात. आता रागिणीला धक्का बसतो. आता पौर्णिमा आणि निलांबरी देखील घाबरलेल्या असतात, त्यांना सुद्धा काय बोलावं ते समजत नाही. तेव्हा आजी म्हणते, चल तू आता माझ्या घरात राहायचं नाही, तुझी लायकी नाही, आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर हो. आकाश घरात नसतो. तेव्हा रागिणी म्हणते, थांबा ना, थांब ना आई, असं करू नकोस. अगं मी कुठे जाणार, माझा मुलगा नाही आहे एकतर. आकाशने आम्हाला घरात आसरा दिला, मला राहू दे ना या घरात. राजाराम काका म्हणतात, नाही, तू या घरात राहायचं नाही, आत्ताच्या आत्ता चालती हो. मग आजी रागिणीला हाताला धरते आणि बाहेर ढकलून देते आणि तिच्या तोंडावर दरवाजा लावून घेते. रागिणी ही बाहेरच बसून असते. तेवढ्यात आकाश येतो आणि म्हणतो, आत्या तू इथे काय करतेस, तू का बाहेर आलीस, चल ना घरात. तेव्हा रागिणी घडलेला प्रकार आकाशला सांगते. आकाशला ती उलटसुलट सगळं सांगते. आकाश रागिणीला परत घरात घेऊन येणार. तोच आजी म्हणते, थांब आकाश, या बाईला तू घरात घेऊन यायचं नाही, हिने काय केलं आहे तुला माहीत नाही. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, काय केलं आहे? तेव्हा आजी म्हणते, हिने ऑफिसमध्ये चोरी केली आहे. ते ऐकून आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो, काय?
काय पुरावा आहे? तेव्हा राजाराम काका त्याला पुरावा दाखवतात. आता पुरावा बघून आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याला काय बोलावं समजत नाही. तो म्हणतो, म्हणजे आत्या बदललीच नव्हती, आत्या सगळं नाटक करत होती. तेव्हा आजी म्हणते, हो, ही बाई बदलली नव्हती, ही बाई नाटक करत होती. भूमी म्हणते, आकाश मी तुला बोलले होते ना ही बाई कधी बदलणार नाही, बघितलंस, तिने तिचे खरे रंग दाखवले. आता आकाश स्वतः म्हणतो रागिणीला, मी तुला नाही घरात घेऊ शकत, आजीने बरोबर केलं आहे, तू त्या लायकीचीच नाही आहेस तुला या घरात घ्यावं म्हणून, चल निघ इथून, तू आता कुठेही जा, भीक माग, काही कर, तू आता मेलीस तरी मी तुला बघायला येणार नाही. आता रागिणीला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.